किरमिजी रंगाच्या पोशाखात मंगेश एका गगनचुंबी इमारतीवर उभा होता. त्याची भेदक नजर खाली असलेल्या शहराकडे पाहत होती. त्याचे वेडे हास्य रात्रभर प्रतिध्वनित होत होते, ज्यांनी त्याला विरोध करण्याचे धाडस केले त्यांच्या हृदयात भीती निर्माण करत होती. "मूर्खांनो," तो कर्कश आवाजात म्हणाला, त्याचा आवाज मेघगर्जनेसारखा होता. "तुम्हाला वाटते की तुम्ही मला थांबवू शकाल? मी अजिंक्य आहे." पण एका व्यक्तीने त्याच्या दर्शनी भागातून पाहिले. जान्हवी, त्याची पत्नी आणि एकेकाळी उत्कट समर्थक, आता दुःख आणि भीतीच्या अश्रूंनी त्याच्याकडे पाहत होती. तिने मंगेशचे वेडेपणाकडे जाणे, त्याची शक्ती त्याला आतून भ्रष्ट करणे पाहिले होते. तिच्या पतीच्या अत्याचारापासून जगाला वाचवण्याच्या हताश प्रयत्नात जान्हवी गुप्तपणे एका योजनेवर काम करत होती. तिने मंगेशला तिच्या प्रयोगशाळेत आणले, जिथे ती एक शक्तिशाली सीरम बनवत होती. जलद गतीने तिने त्याला शामक औषध इंजेक्शन दिले, ज्यामुळे तो बेशुद्ध झाला. आता मंगेश स्वतःला त्याच्याच प्रयोगशाळेत कैद झालेला आढळला. "तू एकेकाळी माझा हिरो होतास," जान्हवी कुजबुजली, तिचा आवाज भावनेने थरथर कापत होता. "मंगेश, तुला काय झाले?" एकेकाळी पराक्रमी सुपरहिरो असहाय्य अवस्थेत पडला होता, त्याला त्याच्या नशिबाची जाणीव नव्हती.